नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपले सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी आपणास झटका मशीन घेताना कोणते कोणती काळजी घ्यायची आहे या सर्व गोष्टी आता क्लिअर करणार आहोत. झटका मशीन घेताना झटका मशीनचे ॲक्च्युअल काम काय, त्याचा करंट सप्लाय कसा निघतो, त्याच्यानंतर त्याच्या बझरचं काम काय, ह्या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर चला सुरू करूया हा व्हिडिओ. ही 12 kVची झटका मशीन आहे. आता 12 kVची जी झटका मशीन आहे ती आपण कशी ओळखायची हे मी तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये कुठले कुठले सामान असतात आणि ही मशीन कशा पद्धतीने चांगली सर्व्हिस देऊ शकते, त्या सर्व गोष्टी जर तुम्ही पाहिल्या तर नक्कीच एक मशीन जी आहे ती तुम्ही चांगल्या पद्धतीची ओरिजिनल मशीन घेऊ शकता. कोणत्याही कंपनीची मशीन घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त मी जे सांगतो आहे त्या गोष्टी जर तुम्ही पाहून घेतल्या तर ह्या मशीनमध्ये कधीही खराबी येणार नाही. आपण पाहू शकता, झूम करून दाखवतो मी तुम्हाला, या पद्धतीचं ट्रान्सफॉर्मर आहे, जे ट्रान्सफॉर्मर 3 अँपियरचं ट्रान्सफॉर्मर असते. याच्यात ही मोठी किट आहे ज्याच्यामध्ये हे रिले आहेत आणि सर्वात इम्पॉर्टंट जे आहे याच्यात जे कंडेन्सर आहे ते 15 किंवा 20 kVचं असणं जे आवश्यक आहे. 15 किंवा 20 MFD असणं आवश्यक आहे, तरच क्वालिटी चांगली येईल. आणि सर्वात इम्पॉर्टंट जी वस्तू आहे ते आहे ट्रान्सफॉर्मर. हे जेवढं जास्त मोठं तेवढं झटका पॉवरफुल बसते. आता याच्यामध्ये जे महत्त्वाचा विषय असतो तो असतो कंडेन्सर आणि ट्रान्सफॉर्मरचा. जेवढं कंडेन्सर 15 MFD किंवा 20 MFD असेल तर झटका पॉवरफुल बसतो. त्यानंतर हा ट्रान्सफॉर्मर आहे, हा ट्रान्सफॉर्मर याच्यात 12 kVमध्ये 3 अँपियरचा ट्रान्सफॉर्मर दिला आहे. आता याच्यामध्ये 3 12 0 12 3 अँपियरचा ट्रान्सफॉर्मर असतो. याच्यामध्ये आपण काय करायला पाहिजे, कमीत कमी 3 अँपियर 5 अँपियरपर्यंतचा ट्रान्सफॉर्मर आपण तिथं घ्यायला पाहिजे. त्यानंतर ही जी मशीन आहे या मशीनचा जो हा हिरवा आणि लाल असे दोन वायर निघतात, जो हा आपण डायरेक्ट अर्थिंगलाच द्यायचा आहे, म्हणजे जागेवरच अर्थिंग जर दिला तर एकदम चांगल्या पद्धतीने झटका बसतो. आणि दुसरा हा मुद्दा आहे, याच्यामध्ये एक बजर येतं, बजर लावल्यानंतर टच झालं तर तो बजर वाजतो. ह्या सर्व गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बाकी काही खूप मोठ्या गोष्टी नाही याच्यामध्ये. या गोष्टीची जर तुम्ही काळजी घेतली तरीही आपण एक चांगल्या पद्धतीची मशीन आपण परचेस करू शकतो. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, 12 12 14 12 18 आणि 12 20च्या बॅटऱ्या याच्यामध्ये आपण इन्स्टॉल करू शकतो, जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगली बॅटरी बॅकअप द्यायला पाहिजे. या हिशोबाने एक 12 20 म्हणजे 12 व्होल्ट आणि 20 अँपियर, 12 व्होल्ट आणि 18 अँपियर अशा पद्धतीच्या बॅटऱ्या आपण याच्यात इन्स्टॉल करून देता येईल आणि ह्या इन्स्टॉल केल्यानंतर ती बॅटरी बॅकअप चांगल्या पद्धतीने देते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून शेतकरी बांधवांना झटका मशीनची नितांत आवश्यकता आहे. रानडुक्कर, रोई आणि जसे वन्य प्राणी जे शेतीचं नुकसान करत आहे त्यांना आळा बसण्यासाठी झटका मशीन निघाली आहे. तर कृपया करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.